लोकसभेच्या प्रचाराच्या निमित्तानं सावरगाव पाट येथे होणाऱ्या सभेचे अध्यक्ष आदरणीय भाऊसाहेब नाना सहाणे, आत्ताच ज्यांचं भाषण झालं ते आपल्या सर्वांचे मित्र आदरणीय अमितदादा भांगरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष सुरेशभाऊ गडाख, शिवसेनेचे आपल्या जिल्ह्याचे समन्वयक आदरणीय जगदीशजी चौधरी साहेब, मच्छिंद्रजी धुमाळ, प्रदीपजी हासे, अण्णासाहेबजी एखंडे, ॲडव्होकेट के.बी. हांडे साहेब, भागवतरावजी शेटे, भास्कररावजी आरोटे, या सावरगावमध्ये उपस्थित असलेले सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, बऱ्याच वक्त्यांची या ठिकाणी मनोगत या ठिकाणी आपण सर्वांनी अगदी शांतपणाने ऐकलेले आहे. आणि म्हणून सावरगाव पाट ही आढळा पंचक्रोशीतला जसे भास्करराव म्हटले, अत्यंत हुशार आणि अत्यंत सुसंस्कृत असं गाव आहे. त्या गावाला एक वेगळा इतिहास राहिलेला आहे. akole तालुक्यामध्ये पूर्वीच्या दुष्काळी गावामध्ये, दुष्काळी भागामध्ये सगळ्यात अगोदर जी लोक बागायतदार झाली पाट पाण्याच्या जीवावर, त्याच्यामध्ये सावरगाव पाटचा अग्रक्रमाने उल्लेख करावा लागेल. आणि म्हणून या गावामध्ये परिवर्तनवादी विचाराला कायम सातत्याने पाठिंबा राहिलेला आहे. सावरगाव पाटमध्ये जेवढी शिर्डी लोकसभा मतदारसंघाची चर्चा होते तेवढीच नाशिक लोकसभा मतदारसंघाची चर्चा होती पवार सर, कारण हा सेंटरच आहे. या गावातून या परिसरामध्ये जो काही राजकीय संदेश द्यायचा असतो तो सातत्याने यापूर्वीच्या अनेक निवडणुकांमधून दिलेला आहे. विषय आता लोकसभेच्या निवडणुकीचा आहे. 13 तारखेला आपल्या सर्वांना मशाल या चिन्हावर मतदान करायचं आहे. आता आम्ही दादा बोलत होते, सुरेश भाऊ बोलत होते, या देशाच्या जनतेचा मूड काय आहे, या देशातल्या सामान्य नागरिकांच्या मनात काय आहे, या देशातल्या कष्टकऱ्यांच्या हृदयात काय आहे, या देशातल्या कामगारांच्या डोक्यात काय आहे, हे आता सगळ्यांनी ठरवलेलं आहे. मग तो कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे, कोणत्या पंथाचा आहे, याचं वर्गीकरण करण्याची गरज राहिली नाही. मतदार इतका हुशार झालेला आहे, माणूस इतका हुशार झालेला आहे, विद्यार्थी इतके हुशार झालेले आहे, रस्त्यावर फिरणारा फेरीवाला इतका हुशार झालेला आहे, किराणा दुकानात काम करणारा तो कर्मचारी इतका हुशार झालेला आहे, कापड दुकानात काम करणारा तो कर्मचारी इतका हुशार झालेला आहे, विडी कामगार इतका हुशार झालेला आहे. प्रत्येकाने ठरवलेलं आहे तुटपुंजा उत्पन्नामध्ये आपल्या कुटुंबाची अर्थव्यवस्था चालवताना किती नाकात दम येतो हे आता सगळ्यांना माहित आहे. म्हणून निलेश, तू दुधाचा प्रश्न मांडत होता, त्याच्या अगोदर कॉम्रेड सहाने बोलत होते, खताच्या प्रश्नासंदर्भात बोलत होते, शेतकऱ्यांच्या उत्पन्नासंदर्भात बोलत होते. या सगळ्या गोष्टी चुलीपासून तर गल्लीपर्यंत रोज माणसं आपल्या भावना व्यक्त करतात. लोकांना जुने दिवस आठवतात.
2014 साली या देशामध्ये मनमोहन सिंगाचं सरकार पायउतार झालं. आपण सगळ्यांनी हर हर मोदी घर घर मोदी म्हणत या देशामध्ये परिवर्तनाचा संदेश दिला. आपल्या सगळ्यांना अपेक्षा होती या देशामध्ये काहीतरी मोदी नावाचा एक नवा माणूस या देशामध्ये वेगळ्या प्रकारचं काहीतरी राजकारण करेल आणि जगामध्ये हा आपला देश सर्वाधिक लोकसंख्येचा देश जगामध्ये महासत्ता बनेल. पण झालं तसं नाही, तर कंप्लीट त्याच्या उलटी परिस्थिती या 10 वर्षामध्ये आपल्याला पाहायला मिळाली. अपेक्षा होती की सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये या सगळ्या सुविधांच्या माध्यमातून काहीतरी नवं घडेल, लोकांच्या तरुणांच्या हाताला नोकऱ्या मिळतील, शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये त्यांचं उत्पन्न वाढेल, त्यांना चांगले दिवस पाहायला मिळतील, अच्छे दिन येतील, अशा प्रकारचा जो काही भावना प्रचार त्या काळामध्ये केला गेला त्याच्या पापाचे सुद्धा आपण सगळेजण साक्षीदार आहोत, भागीदार आहोत. हे सांगावं लागेल लोकांना ही वस्तुस्थिती काय आहे, काय केलं या लोकांनी 10 वर्षामध्ये. पहिला निर्णय घेतला, आपल्या सगळ्यांच्या कंबरडं मोडणार निर्णय घेतला. 2000च्या नोटा बदल केल्या, हजाराच्या नोटा बदलवल्या, 500च्या नोटा बदलवल्या. नोटबंदीमध्ये सुरेश भाऊ तुम्ही उद्योजक आहात, या देशातला सामान्य ते सामान्य लघु उद्योजक ज्याच्यावर गावगाड्यामधली अर्थव्यवस्था चालू होती, गावातला लोहार असेल, गावातला कुंभार असेल, गावातला चर्मकार असेल, गावातला शिंपी असेल, गावातला न्हावी असेल, या सगळ्या लोकांची कंबरडं मोडण्याचं काम या देशातल्या नोटबंदीच्या ऐतिहासिक निर्णयाने झालं. ऐतिहासिक निर्णय म्हणतो मी मुद्दामून. देशामध्ये इंदिरा गांधींनी आणीबाणी सगळ्या संस्थानाला एक प्रकारची तंबी देण्यामध्ये यशस्वी ठरला. तेव्हा इंदिरांच्या हत्येनंतर लोक म्हणायला लागले इंदिरा गांधींनी तो निर्णय घेतलेला होता, हा देश एकसंघ ठेवण्यासाठी तो गरजेचा होता. त्याच इंदिरा गांधीला, त्याच राजीव गांधीला बदनाम करण्यामध्ये या भारतीय जनता पार्टीने तर हयात घालवली. आणि त्यांनी निर्माण केलेल्या संस्थांना, त्यांनी निर्माण केलेल्या शिक्षण संस्था, त्यांनी निर्माण केलेले विमानतळ, त्यांनी निर्माण केलेले पोलादाचे कारखाने, त्यांनी निर्माण केलेल्या आरोग्याच्या सुविधा, या जीवावर हा देश उभा आहे. तुम्ही काय निर्माण केले 10 वर्षामध्ये? एखादी योजना सांगा, एखादं विधायक काम सांगा, या तुमच्या 10 वर्षाच्या काळामध्ये लोकांना पाहायला मिळालं. नोटाबंदीमध्ये या देशाच्या सामान्य माणसाच्या हातात काही लागलं नाही. हा देश जर उद्ध्वस्त झाला असेल तर नोटाबंदीमध्ये 18,000 कोटी रुपये सरकारने त्या ठिकाणी वाया गेलेले आहेत. 18,000 कोटी रुपये. म्हणून रघुराम राजन यांनी त्यावेळेस राजीनामा दिला. याचं कारण असं होतं की त्यांना सगळं माहित होतं या देशाच्या अर्थव्यवस्थेवर किती मोठी टांगती तलवार येणार आहे आणि माझ्या काळात ते पाप घडू नये. प्रचंड दबावाखाली तो माणूस होता. देशाचा पहिला गव्हर्नर आहे ज्यांनी स्वतःवर राजीनामा दिला. त्यानंतर 6 महिन्यामध्ये सुप्रीम कोर्टाचे 4 सरन्यायाधीश यांनी पत्रकार परिषद घेतली आणि सांगितलं या देशामध्ये आता लोकशाही राहिली नाही. जे या देशाच्या व्यवस्थेला मार्गदर्शन करतात, या देशाच्या अर्थव्यवस्थेला चालना देतात, त्या सुप्रीम कोर्टाच्या 4 सरन्यायाधीशांनी राजीनामे दिले आणि घरी जाणं पसंत केलं. तुमच्या हाती काम करण्यापेक्षा आम्ही घरी बसू. देश स्वतंत्र झाला 15 ऑगस्ट 1947 ला, पाकिस्तान स्वतंत्र झालं 14 ऑगस्ट 1947 रात्री 12 वाजता. दोन देश एकाच वेळेस स्वतंत्र झाले. दोन देश स्वतंत्र करण्यामध्ये महात्मा गांधी असतील, त्यावेळचे आपले बॅरिस्टर जिना असतील, या दोघांनी हे देश स्वतंत्र केले. जे पाकिस्तानमध्ये गेले ते पाकिस्तानी झाले आणि जे भारतात राहिले ते भारतीय झाले. आज 75 वर्षानंतर सुद्धा तुम्ही हिंदू मुस्लिमच्या नावाखाली, जातीवादाच्या नावाखाली या देशामध्ये धर्माचं राजकारण करू पाहतायत. कुणीतरी म्हणतंय धर्म ही अफूची गोळी आहे. अफूची नशा जे लोक खातात त्यांना माहित असेल, अफूची नशा ही हळूहळू चढत असते आणि ती उतरायला सुद्धा टाइम लागत असेल. धर्म ही अफूची नशा आहे. आपण सगळेजण त्या नशेमध्ये आता व्यस्त आहोत. जातीवादाच्या नावाखाली, धर्माच्या नावाखाली, पंथाच्या नावाखाली समाज व्यवस्थेमध्ये गटतट निर्माण करून ही लोक स्वतःच कार्यवाह साधतायत. काय साधताय लोक? काय केलं या लोकांनी मागच्या 10 वर्षामध्ये? किती उद्योगपती या देशाचे किती लाख कोटी रुपये कर्ज बुडून आज लंडनमध्ये फिरतायत. विजय मल्ल्या, नीरव मोदी, अनेक उद्योगपती ज्यांची नावं घेण्यात येतील असे अनेक उद्योगपती या देश सोडून पळाले आहेत. मग शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे तुम्ही कधी बघणार? हजारो कोटी रुपये तुम्ही अदानी आणि अंबानीला त्या ठिकाणी देताय. मणिपूरमध्ये हत्याकांड झाला. मणिपूरमध्ये जाणीवपूर्वक आदिवासी बांधवांना त्या ठिकाणी मारण्याचं षडयंत्र झालं. त्या ठिकाणच्या जमिनीमध्ये धातू आहे, तो धातू भारतामध्ये कुठेही नाही आणि मग त्या मूळ आदिवासींना त्या ठिकाणी विस्थापित करायचं आणि त्यांच्या जमिनी गडप करायच्या आणि त्या अदानी अंबानीला विकायच्या. अशा प्रकारचं षडयंत्र या देशामध्ये चालू आहे. मित्रांनो, हे सगळं राजकारण, हे सगळं तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहित आहे. आपल्या सगळ्यांच्या हातामध्ये मोबाईल आहे. माझ्यासारखे किंवा या ठिकाणी उपस्थित असलेल्या वक्त्यांनी आपल्याला शिकवण्याची गरज नाही, पण डोळसपणे या देशामध्ये चाललेल्या जातीवादी राजकारणाला आपल्या सगळ्यांना उत्तर द्यावं लागेल. 2024 ची लोकसभा निवडणूक या देशाच्या परिवर्तनाची निवडणूक आहे, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची निवडणूक आहे. गुजरातच्या विरोधात महाराष्ट्र हा स्वाभिमान कायम आपण आपल्या डोक्यात ठेवला पाहिजे. हे दोघाही अमित शहा आणि नरेंद्र मोदी हे दोन गुजराती कायम आपल्या विरोधात आहेत, महाराष्ट्राच्या विरोधात आहेत. यांना महाराष्ट्र गिळंकृत करायचा आहे, महाराष्ट्राची माती यांना पाहिजे आहे. देशाचा पंतप्रधान 16 वेळा भाऊसाहेब नाना देशाचा पंतप्रधान महाराष्ट्रात येतो. 16 वेळा, 21 वेळा अमित शहा महाराष्ट्रामध्ये आले आहेत मागच्या 8 महिन्यामध्ये. 21 वेळा देशाचे पंतप्रधान, देशाचे गृहमंत्री महाराष्ट्रात 50-50 वेळा येतात. अखंड भारतामध्ये इतकी राज्य आहेत, अखंड भारतामध्ये किती प्रांत आहेत आणि महाराष्ट्रावर तुमची एवढी करडी नजर का?
स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांपासून तर आता पवार साहेबांपर्यंत तुम्ही या महाराष्ट्राला मोडण्याचं काम करताय. 84 वर्षाचे आमचे पवार साहेब किती घाणेरडं राजकारण केलं त्यांच्या बाबतीमध्ये. अरे ज्या अजित पवारांना पोटाला धरून त्यांनी राजकारणात आणलं, सत्तेची पदं दिलं, 3-3 वेळा राज्याचं उपमुख्यमंत्रीपद, सतत मंत्रिमंडळात काय कमी केलं होतं अजितदादांना? पण तरी सुद्धा तुम्ही पवार साहेबांपासून त्यांना फोडलं, त्यांचं घर फोडलं, त्यांचं राजकारण संपवण्यासाठी तुम्ही ताकद लावताय, सुप्रियाताईंना एकाकी पाडतायत. या महाराष्ट्राच्या मातीला तो सूर पटलेला नाहीये. तेच उदाहरण उद्धव साहेबांच्या बाबतीत सुद्धा आहे. उद्धव साहेबांना सुद्धा संपवण्याचं काम ही लोक जाणीवपूर्वक करतायत. पण महाराष्ट्राची जनता, महाराष्ट्राची माती, महाराष्ट्रातली माणसं कंप्लेंट याच्या विरोधात आहेत, म्हणून लोकांमध्ये चीड आहे. कोविडच्या काळामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून आदरणीय उद्धव साहेबांनी जे काम केलेलं आहे ते काम महाराष्ट्राची जनता विसरलेली नाही. माझे कुटुंब माझी जबाबदारी, माझं राज्य माझी जबाबदारी, हे जे उद्धव साहेबांचं ब्रीद वाक्य होतं ते आपण कुणी विसरू शकणार नाही. काय केलं आणि कोविडच्या काळामध्ये? कोविडच्या काळामध्ये सगळ्यात जास्त त्रास आपल्या महाराष्ट्राला दिला. तुम्ही आपल्या आजूबाजूच्या, आपल्या परिसरातील, आपल्या नात्यातली अनेक आपली जीवाभावाची माणसं कोविडच्या काळात आपल्याला सोडून गेली. रेमडेसिवीर मिळत नव्हते, ऑक्सिजनच्या टाक्या मिळत नव्हत्या, सगळा साठा करून ठेवला होता हरामखोरांनी, सगळा साठा. जाणीवपूर्वक महाराष्ट्रामध्ये आघाडीचं सरकार आहे, जाणीवपूर्वक तो साठा थांबवला आणि महाराष्ट्रामध्ये हजारो लोकांना मारण्याचं पाप नरेंद्र मोदी आणि अमित शहा या दोघांनी केलेलं आहे. त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस सुद्धा तितका जबाबदार आहे. देवेंद्र फडणवीस सुद्धा महाराष्ट्रातल्या तमाम कोविडच्या काळात मेलेल्या माणसांच्या मृत्यूला कारणीभूत ठरलेली लोक आहेत. विसरता येईल का या सगळ्या गोष्टी? ऑक्सिजन वाचून आपल्या समोर आपल्या डोळ्या देखत आपली माणसं जात होती, आपल्या समोर आपल्या माणसांनी प्राण सोडले, त्या गोष्टी कशा विसरता येतील? आणि म्हणून इतके षडयंत्री यांच्या दृष्टीने माणसाचा जीव अगदी सोपा आहे. पुलवामा हल्ल्याचा उल्लेख मुद्दाम जाता जाता करतो. पुलवामा हल्ल्यामध्ये या देशामध्ये RDX कुठून आलं याचा आम्ही त्याचा अजून शोध लागला नाही. या देशामध्ये बारीक सारीक गोष्टीवर रोहित दादा पवारापर्यंत, आमच्या शिवसेनेच्या अनेक नेत्यांना कारवाई करेपर्यंत तुम्हाला वेळ आहे यंत्रणा वापरण्यासाठी. पण जम्मू काश्मीरमध्ये RDX कसं आलं आणि ते 280 जवान त्या ठिकाणी शहीद झाले, ते कसे शहीद झाले याचा अहवाल अद्यापर्यंत आलेला नाही. इतकं पाताळ येते राजकारण या देशामध्ये नरेंद्र मोदी करतायत. दुसरा हिटलर, जगातला दुसरा हिटलर जन्माला आलाय नरेंद्र मोदी. हिटलरने सुद्धा अशा प्रकारचं राजकारण केलं. जाता जाता सावरगावच्या जनतेने एवढंच सांगतो, या विश्वामध्ये जेवढे जेवढे हुकुमशाह निर्माण झाले प्रत्येक हुकुमशहाचा शेवट हा वाईट झालेला आहे. मुसोलिनी पासून लेनिन पर्यंत, लेनिन पासून हिटलर पर्यंत सगळ्यांचा इतिहास आणि भूगोल तपासून पहा, काळाने त्यांना सोडलेलं नाही. तशाच प्रकारची परिस्थिती नरेंद्र मोदी आणि अमित शहाची भविष्यकाळात झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तुम्हा सगळ्यांना विनंती करतो, आपण आपल्या मनाला सत्सद्विवेक आपल्या मनाने आपण ठरवलेलं आहे. आपली जबाबदारी आहे की शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्या नातेवाईकांना, आपल्या मित्रांना, सगळ्यांना सांगितलं पाहिजे की भाऊसाहेब राजाराम वाकचौरे अत्यंत क्वालिफाईड, अत्यंत दर्जेदार माणूस या मतदारसंघाच्या सेवेसाठी आपल्यामधला, आपल्या मातीतला माणूस आहे, या मातीतला हा माणूस आहे आणि म्हणून त्याला आपल्याला दिल्लीमध्ये पाठवायचं आहे. तो निश्चितपणे आपल्या विभागाचे, आपल्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी आवाज उठवेल, अशा प्रकारची भूमिका आपण मांडावी, अशा प्रकारची विनंती आपल्या सर्वांना करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.